चांदणी, चांदणी,
बाब्याचा आवाज आहे.
असंच वाटतंय. उठा लवकर,
त्या आईच्या गावात ह्या बाब्याच्या हाड काठी.
बाहेर व्हा पहिले. चला
तू पुढं हो, तुझं घर आहे.
बाबराव.
काय रे काय तोंडे, तू कस काय इथं?
का काय झालं? कसं काय इथं म्हणजे काय कोणा काय काय इथं काय बंद ना काय कोणाचं का?
हा का ग चांदणी, तू मला बोलवलं होतं ना?
हा कुठं अडकले होते मग तुम्ही?
अगं मला मी मला वेळ लागला, माझ्या बायकोचे माझे भांडणं झाले म्हणून मला वेळ लागला यायला.
हम्म बर.
तर मग आता मी काय केलं माहिती का, बायको झोपात आहे, बाहेर कुलूप लावून घेतलं आणि मी लगेच तुला आलोय.
हा बाई लयच मोठं काम केलं हो तुम्ही तर.
आणि मग शब्द देईल ना मी,
हो लय छान केलं की. एवढा उशिरा आले तुम्ही, लॉक करून आले म्हणून सांगताय मला. हा टाइम केव्हाचा दिलता मी तुम्हाला?
तू गंज मला स- पाचचा दिलता, पण मग मला घरी वाद झाले, कोणा कोणा तिचे कान भरले.
हा मग हम्म हम्म
ती मला म्हटली तुम्ही आज कुठं जाणार आहे सांगा, कुठं जाणार आहे सांगा.
हा
म्हटलं अगं कुठेच नाही, तुझ्याच जवळ आहे मी. हा मग आता
पण चांदणे मला एक गोष्ट म्हणायची बघा, मला पटतंय का?
हम्म
सोन्याचं ताट घरात असताना लोकाची दार घर हिंडायची काय गरज आहे का सांग? हा कोली कुत्री कशी मोकाट सोडलेली असते ती जनावर, तसंच लिगत झाली म्हणायचं का नाही?
अरे
पटतंय का मी म्हणलेलं?
अरे सोन्याचं थाट आहे ना, हे केव्हा घरातच राहणार आहे, पण बाहेरचं चांदीचं थाट सुद्धा पाहावं लागत.
हा होय ना,
हा नशिबाने खावा लागत.
होय ना, मग होय ना, ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळलंच की.
अरे काळ्या, मला बोलवलं, तू कसं काय आला?
हा
आज काय घेऊन आलता?
ओ गप बसा.
ई हा हो
तिला त्यांना मी नाही बोलवलं, मी तुम्हाला बोलवलं होतं.
हा
आणि तुम्ही ना ह्यांनाच विचारा ते कशाला आले होते, मला नाही माहिती.
काय घेऊन आलता रे?
रेशन कार्ड द्यायला तू रेशन कार्ड.
<laughs> रेशन
हा पण तुला काय करायचं, मी काय का द्यायना?
रेशन कार्ड बघितलं तुझं रेशन कार्ड.
हा होय ना, हा बाजूवरच दिलं तिच्या हातात.
बाजाव काय करत होता? हा
हा तुला काय रानपुटचं हाणू बरं का बाबूराव, कामापुरतं बोल.
काय रे? हा दौलतराव, घरी माझ्या काड्या केल्या तू
हा कोण म्हणलं ए बाबा काड्या करायला काय तेवढंच उद्योग नाही आम्हाला.
मला.
सांग सांग दौलत दौलतरावचा स्वभाव सांग कसा आहे.
काय बोलताय तुम्ही असं?
हा
म्हणजे घरी म्हणजे तुमच्या बायकोला काय केलं ह्यांनी?
अगं मी बरोबर टायमिंगला आला असतो, पण ह्या काळ्यानं माझ्या बायकोचे कान भरले.
आणि हा म- याला काय सांगितलं, चांदणीच्या घरी जाणार आहे म्हणा आज झोपायला.
बापरे, दैया रे दैया.
हं?
असं तुम्ही सांगितलं त्यांच्या बायकोला?
वाटतंय मी असं बोलत.
आणि ती जागा यानं भरून काढली.
मुळात तुला सांगू का, त्या मोना वहिनीचं आणि माझं कसलंच पटत नाही.
हं? है ना?
हा, तिला जर बघितलं ना असं समोर नुसतं तळपायाच्या आग मस्तकात जाते. आणि मी कशाला बोलेल ह्याच्याबद्दल? आणि असा काय मोठा जहागीरदार आहे ह्याच्याबद्दल त्याच्या बायकोपाशी बोलायला? पटतंय ना तुला?